खडसेंचा एक विषय आहे, त्यांनी असं म्हटलेलं की आ- हे असं काही घडेल आपल्या जावयाच्या बाबतीत असा एक आपल्याला अंदाज होता आणि त्यानुसारच घडलेलं आहे.
मग त्या- मग आता ते- त्यांना अंदाज होता घडणार आहे, तर मग आता काय त्यांना माहीत असेल जावई काय करतात काय निवडतात. मी काय बोलतो बाबतीमध्ये मला
संजय राऊतांनी खालच्या शब्दात
खालच्या शब्दात आपल्यावर टीका केलेली आहे. खालच्या शब्दामध्ये आपल्यावर टीका केलेली आहे.
आपल्यावर टीका केली आवरलं पाहिजे बुवा आपल्याला असं म्हटलं.
संजय राऊत संजय संजय राऊत कोणाबद्दल बोलत नाही, ते थेट अगदी वरपासून पॉलिटिकली सुद्धा एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर सगळ्यांपासून, म्हणजे सगळे पदं, म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश एकदम एक नंबर आहेत, त्याच्यावर ते बोलतात, राष्ट्रपतींवरही ते बोलतात, पंतप्रधानांवर बोलतात, अमित भाईंवर बोलतात, इलेक्शन कमिशनवर बोलतात आणि किती अर्वाच्य भाषेत बोलतात. मी तर फार छोटा माणूस आहे.
सुषमा अंधारे म्हणतायत की यंत्रणांचा दुरुपयोग घ्या.
आता मला समजत नाही तर मी काय बोलावं ते. तुम्ही सगळे चित्रण दाखवताय, तिथलं सगळं पंचनामे दाखवतायत, तुम्ही तिथे काय काय ड्रग्स म्हटले ते दाखवतायत. मला खरंच या बाबतीमध्ये कल्पनाही नाही. मी काल पंढरपूर नाशिकला सकाळी सकाळी आलो, रात्रभर प्रवास करत मी सहा हजार लोकांना घेऊन पंढरपूरला गेलेलो होतो, आपल्याला कल्पना आहे. त्यामुळे आता कोण ज्याला ज्याला जसा चष्मा असेल तसं दिसेल.
भाऊ, रेव पार्टीचा जो व्हिडिओ आहे तो पण आता बाहेर आलेला आहे.
मी तो बघितलेला नाही, मी खरं सांगतो, मी बघितलेला नाही. मी
रेव पार्टी जर खरी असेल तर आपण जावयालाही पाठीशी घालणार नाही असं सुद्धा एकनाथ खडसेंनी म्हटलंय.
चांगलं आहे, बरोबर आहे, कारण ते सगळ्या दारूच्या सगळ्याच्या विरोधात असतात ते नेहमी.
पोलिसांनी सखोल तपास पोलिसांनी सखोल तपास केला पाहिजे, याच्यामध्ये कोणाला अडकवण्याची जर भूमिका असेल तर ते देखील सहन केलं जाणार नाही असंही म्हटलंय.
हां, अजिबात त्यांचा स्वभाव तुम्हाला माहीत आहे, ते सहनही करत नाही काही, बरोबर ते म्हणतात ते.
भाऊ, इथिकल हॅकर मनीष भंगाडे जो आहे त्याचं असं म्हणणं आहे की या प्रकरणामध्ये जे डॉक्टर प्रांजल आहेत त्यांना पद्धतशीरपणे ट्रॅप करण्यात आलं आणि त्या जाळ्यामध्ये त्यांना अडकवण्यात आले.
बघा, आता पोलीस तपास करता आहेत, पोलीस तपास करता आहेत, स्पॉटवर अडीच तीन वाजता रेड झालेली असं दाखवलं जातं आहे. त्या ठिकाणी सगळे ड्रग्ज असतील, कोकेन असेल, काय असेल, गांजा होता, हुक्का होता, ते सगळं ते दाखवलेलं आहे मला वाटतं ना. आणि यावर जर कोणाला काही शंका असेल, कोणी शंका असेल तर त्यांनी निश्चित तपास अजून करून घ्यावा, माननीय मुख्यमंत्री महोदयांना तसं सांगावं, पोलीस यंत्रणा तसं विचारावं. जर कोणी बळजबरी अडकवत असेल तर साहजिक आहे, कोणावर अन्याय व्हायला नको.
आपल्या प्रॉपर्टीच्या विषयी पण त्यांनी आक्षेप केलेला आहे की
मला वाटतं माझी प्रॉपर्टी ओपन आहे. आता आजकाल असं नाही की उतारा लपवला आणि जमीन लपवून घेतली आणि घर लपवून घेतलं, असं नाही आहे. माझं मुंबईत कोणतं घर आहे त्यांनी दाखवावं, त्याचा उल्लेख करता येते. बिल्डिंग कोणती आहे, पुण्यात कोणती बिल्डिंग आहे ते त्यांनी दाखवावं. जमिनी किती आहेत माझ्या, एक बटन दाबलं की सगळं कळतं. एक बटन दाबलं आता ऑनलाईन सगळं कळतं. वाटल्यास अधिक तर मी काढून देतो उतारे माझे काय काय सगळे परिवाराच्या नावाचे, मला काही अडचण नाही त्याच्यामध्ये.
त्यांचं असं म्हणणं की त्यांच्या जमी प्रॉपर्टीची पाच वेळेला चौकशी झाली, तुमची एक वेळेला तरी व्हायला पाहिजे.
अरे बाबा, दहा वेळा करा ना माझी, मी तर म्हणतो दहा वेळा करा. अरे तुमच्या प्रॉपर्टीची चौकशी झाली तर तुमचं काय काय झालं नंतर तुम्हाला माहीत आहे. मला या बाबतीत आता बोलायचं नाही आहे. मी खरंच मी खडसे हा विषय सोडून दिलेला आहे. आता मला काही फार त्या बाबतीत भाष्य करायचं नाही.